नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. जिल्हा निबंधक कार्यालयीन वरिष्ठ अधिकाऱ्याला लाच प्रकरणी रंगेहात अटक. पालिका विभागाचे विशेष लेखापरीक्षण करण्याची मुख्यमंत्र्यांकडे मागणी आणि रन फॉर युनिटी या एकता दौडमध्ये ठाणेकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. ठाणे येथील सहजिल्हा निबंधक वर्ग एक कार्यालयातील वरिष्ठ लिपिकानं खासगी इसमामार्फत सत्तर हजार रुपयांच्या लाचेची मागणी केल्याप्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं सापळा रचत त्या दोघांना रंगेहात पकडले. तक्रारदाराच्या आईनं सन एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये भाईंदर पश्चिम येथील शांतिविहार नगर परिसरात असलेल्या जयलक्ष्मी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमधील गाळा क्रमांक अकरा खरेदी केला होता. शासनाच्या अभय योजना दोन हजार आठ अंतर्गत त्या मालमत्तेचं नियमितीकरण करण्यासाठी मूळ खरेदीसह निबंधक कार्यालयात सन दोन हजार नऊमध्ये जमा करण्यात आलं होतं. अलीकडे तक्रारदारांनी ते खरेदी खत परत मिळवण्यासाठी ठाण्यातील सहनिबंधक वर्ग एक कार्यालयात संपर्क साधला. संबंधित वरिष्ठ लिपिक दीपक इसळ यांच्यामार्फत खासगी इसम अजित कोकमकर यांनी सत्तर हजार रुपये लाच मागितल्याचं उघड झालं. लाच मागण्याची लेखी तक्रार तक्रारदार यांनी अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी ठाणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली होती. त्यानुसार पडताळणी दरम्यान इसळ आणि कोकमकर यांनी सत्तर हजारांवरून पासष्ट हजार रुपयात तडजोड करून दोन टप्प्यात रक्कम स्वीकारण्याचं मान्य केलं. त्या अनुषंगानं सापळा रचून करण्यात आलेल्या कारवाईत खासगी इसम अजित कोकमकर यांना लोकसेवक दीपक इसळ यांच्या वतीनं तक्रारदारांकडून पस्तीस हजार रुपयाचा पहिला हप्ता स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. या प्रकरणात दीपक इसळ यांनाही अटक करण्यात आली असून दोघांविरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती देण्यात आली. ठाणे महापालिकेच्या विविध विभागांचे दरवर्षी लेखापरीक्षण करण्यात येते, परंतु पालिकेच्या स्थावर मालमत्ता विभागाचे गेल्या दहा वर्षात लेखापरीक्षण करण्यात आलेलं नसून या विभागाच्या ताब्यात असलेल्या सदनिका, वाणिज्य गाळे आणि भूखंड अशा मालमत्तांच्या वाटपात मोठ्या प्रमाणावर अनियमितता, गैरवाटप आणि आर्थिक अपहार झाल्याचा गंभीर आरोप आमदार संजय केळकर यांनी केला आहे. ठाणे महापालिकेचे विविध विभाग आहेत. या विभागाच्या प्रशासकीय कामकाजाचं दरवर्षी लेखापरीक्षण करण्यात येतं, परंतु स्थावर मालमत्ता विभागाच्या प्रशासकीय कामकाजाचं गेल्या दहा वर्षात लेखापरीक्षण झालेलंच नाही असा दावा केळकर यांनी केला आहे. स्थावर मालमत्ता विभागाचे ताब्यात असलेल्या अनेक मालमत्ता त्रयस्थ व्यक्तींना किंवा बोगस लाभार्थ्यांना देण्यात आल्याचं प्राथमिक तपासणीत आढळलंय, ज्यामुळे कोट्यवधी रुपयांचा आर्थिक अपहार झाल्याचीही शक्यता आहे. संबंधित प्रकरणात विभाग प्रमुख आणि प्रशासकीय अधिकारी त्यांच्या मंजुरी, स्वाक्षऱ्या आणि लेखी नोंदी अनुपस्थित असून मालमत्तेची मूळ नोंदवही, वितरण आदेश आणि भाडेकरार यांचा मागोवा उपलब्ध नाही असा आरोप केळकर यांनी केला आहे. स्थानिक निधी लेखापरीक्षका संचालयानं एक दोन हजार पंधरा सोळा ते दोन हजार सतरा अठरा या कालावधीत केलेल्या तपासणीतही स्थावर मालमत्ता विभागाचं लेखापरीक्षण जाणीवपूर्वक टाळण्यात आल्याचं दिसून येत आहे. विभागातील लेखापरीक्षण आणि तपासणी झालेली नसल्यामुळे पालिकेच्या मालमत्ता व्यवस्थापनातील प्रचंड आर्थिक नुकसान घडले असा आरोप त्यांनी केला आहे. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार करून या विभागाचे विशेष लेखापरीक्षण करण्याची मागणी करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
शहर विकास अधिकाऱ्यांना सूचना दिल्या की हे जे रिझर्व्ह भूखंड आहे त्याचा महापालिका आणि जॉईंट व्हेंचरमधून काय करता येईल ते आपण बघून यांना आपण व्यवस्था करणं हे अतिशय गरजेचं गरजेची झालेली आहे आणि ते देखील या निमित्ताने होणार आहे. धर्मवीर नगर नावाचा फार मोठा वसाहत आहे आणि याच्यामध्ये आत्ताच सहा सात आठ बिल्डिंगमध्ये दुरुस्तीची अत्यंत गरज आहे. म्हणजे तिथे पावसाळा आता चार महिने चालू आहे, तिथे निरनिराळे स्लॅब आहेत, लिफ्ट खराब होते, अजून त्यांच्या मालकीच्या झालेल्या नाहीत, रजिस्ट्रेशन झालेलं नाही आहे आणि त्याच्यामुळे त्याच्याकरता देखील वेगळं बजेट कबूल त्यांनी केलेलं आहे आणि त्या संबंधात देखील ते काम जे आहे ते सुरू करणार आहे. असं सर्वसामान्यांच्या करता आता सफाई कामगार आहेत, काही टेम्पररी काम करणारे कॉन्ट्रॅक्ट लेबर आहेत, अशा सगळ्या विषयामध्ये या दोन तासाच्या मीटिंगमध्ये आमच्या चर्चा झाल्या.
पोलादी पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त ठाणे पोलीस आयुक्तालयातर्फे आज सकाळी रन फॉर युनिटी या राष्ट्रीय एकता दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. या दौडीला ठाणेकर नागरिक, विद्यार्थी, पोलीस कर्मचाऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. विविधतेत एकता हाच भारताचा खरा सौंदर्य संदेश असा उपक्रमातून संदेश देण्यात आला. या दौडीची सुरुवात शिवसमर्थ विद्यालय गडकरी रंगायतन परिसरातून झाली. तलावपाळी, शिवाजी महाराज चौक, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर स्मारक मार्गे पुन्हा शिवसमर्थ विद्यालय इथे त्याची सांगता झाली. यावेळेला ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, अँटी करप्शनचे A C P Shivraj Patil, A C P Shekhar Bagade यांच्यासह मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी झाले होते. दरम्यान या कार्यक्रमानंतर नागरिकांसाठी शस्त्र प्रदर्शन ठेवण्यात आलं होतं, ज्यामध्ये पुरातन काळातील आणि आधुनिक पिस्तूल, पाच पूर्णांक छप्पन्न M M INSAS rifle, A K forty seven rifle इत्यादी शस्त्रांचा प्रदर्शनात समावेश होता. या शस्त्र प्रदर्शनाला नागरिकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. आयुक्त आशुतोष डुंबरे म्हणाले की सरदार वल्लभभाई पटेल यांनी भारताचं एकत्रीकरण घडवून देशाला स्थैर्य दिलं. प्रगतीसाठी कायदा सुव्यवस्था आणि शांतता आवश्यक असते आणि पटेल यांच्या विचारातून आपल्याला त्यांची दिशा मिळते. या कार्यक्रमाच्या शेवटी राष्ट्रीय एकात्मतेची शपथ घेण्यात आली. ठाणे पोलीस आयुक्तालयानं आयोजित या एकता दौडीद्वारे देशातील ऐक्य, शांतता आणि प्रगतीचा संदेश प्रभावीपणे देण्यात आला.
सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीच्या निमित्ताने आज ठाणे शहरामध्ये आम्ही एकता दौड ही आयोजित केली आहे. सकाळी साडेसात वाजता म्हणजे आता लगेचच ही एकता दौड सुरू होईल. वल्लभभाई पटेल यांनी फार मोठं कार्य देशाकरता केलं आहे, देशाच्या एकतेकरता, अखंडतेकरता, आणि त्याच्यामुळेच आम्ही तमाम सगळ्या नागरिकांना आव्हान केलं होतं की आपण याच्यामध्ये सामील व्हा. ही एकता दौड जी आहे ती एकतेसाठी आहे, एकात्मतेसाठी आहे, अखंडतेसाठी आहे, विकासासाठी आहे. ही एकता दौड जी आहे या एकता दौडीमुळेच समाजाचं आणि देशाची प्रगती जी आहे ती होणार आहे. आणि त्यामुळे या एकता दौडीच्या माध्यमातून हा एक संदेश आहे की देशाची अखंडता आणि एकता ठेवण्याकरता एक राष्ट्रभक्तीची ही दौड आपण करूया आणि सर्वांना एकतेने या देशाच्या विकासामध्ये सहभागी करून घेऊया.
कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रातील दिवा शहर परिसरातील मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर दुबार नावं नोंदवल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलं असून या संदर्भात आज दिवा शहरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, भारतीय जनता पार्टी या पक्षांच्या वतीनं संयुक्त निवेदन देत तातडीनं कारवाईची मागणी केली आहे. पक्षांकडून देण्यात आलेल्या माहितीप्रमाणे वॉर्ड क्रमांक सत्तावीस आणि अठ्ठावीस क्षेत्रामध्ये केलेल्या प्राथमिक तपासणीत एकूण सतरा हजार दोनशे अठ्ठावन्न इतकी दुबार नावं आढळली आहेत. ही बाब निवडणुकीची पारदर्शकता धोक्यात आणणारी असून मतदार यादीतील विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे, असं निवेदनात नमूद करण्यात आलंय. या प्रकरणाची सखोल चौकशी करून सर्व दुबार नावं तात्काळ मतदार याद्यांमधून वगळावीत, तसंच सुधारित यादी सार्वजनिकपणे उपलब्ध करून द्यावी अशी ठाम मागणी उपविभागीय अधिकारी आणि मतदार नोंदणी अधिकारी विश्वास गुजर यांच्याकडे करण्यात आली आहे. तसंच भविष्यात होणाऱ्या पुनरावलोकन प्रक्रियेमध्ये अशा प्रकारच्या नोंदी पुन्हा होऊ नयेत यासाठी स्थानिक अधिकाऱ्यांना स्पष्ट आणि काटेकोर मार्गदर्शन सूचना देण्यात याव्यात अशी मागणी पक्षाकडून करण्यात आली आहे. दिवा शहरातील मतदार याद्यांवरून उद्भवलेल्या या गंभीर प्रकरणावर प्रशासनानं तातडीनं निर्णय घेऊन कायदेशीर कारवाई करावी अशी अपेक्षाही संयुक्त निवेदनातून व्यक्त करण्यात आली आहे. यावेळेला निवेदन देताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा संघटक तात्यासाहेब माने, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान, कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख ॲडव्होकेट रोहिदास मुंडे, मनसे दिवा शहराध्यक्ष तुषार पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख सचिन पाटील, विधानसभा संघटिका योगिता नाईक, भारतीय जनता पार्टी दिवा शहर अध्यक्ष सचिन भोईर, रोशन भगत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार, ठाणे जिल्हा प्रशासन सरचिटणीस राजेश साटम, प्रदेश सरचिटणीस मकसूद खान उपस्थित होते.
ठाणे रेल्वे स्थानकाबाहेर गुरुवारी काँग्रेसतर्फे निवडणूक आयोग आणि भाजपा सरकारविरोधात स्वाक्षरी मोहिमेचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र या मोहिमेदरम्यान एका महिलेनं संताप व्यक्त करत काँग्रेस कार्यकर्त्यांना थेट जाब विचारल्यानं या ठिकाणी एकच खळबळ उडाली. महिलेनं थेट काँग्रेसवर टीका करत म्हटलं की काँग्रेस हा बूथ चोरणारा पक्ष आहे. नरेंद्र मोदी सरकारवर आरोप लावण्याचा त्यांना अधिकार नाही. देशभरामध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत झालेल्या कथित मतचोरी आणि गैरव्यवहाराच्या विरोधात ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीकडून गुरुवारी ठाणे रेल्वे स्थानकाबाहेर स्वाक्षरी अभियान राबवण्यात आलं. या उपक्रमाद्वारे निवडणूक आयोग आणि सत्ताधारी भाजपा सरकारवर संगनमताचे आरोप पुन्हा एकदा जोरात करण्यात आले. यावेळेला काँग्रेस कार्यकर्त्यांसोबत एका महिलेचा वाद झाला. यामुळे रेल्वे स्थानक परिसरात काही काळ राजकीय वातावरण तापलं होतं. नेमकं काँग्रेस कार्यकर्ते नागरिकांकडून सह्या घेत असताना तिथून जाणाऱ्या एका महिलेनं संताप व्यक्त केला. बळजबरीनं सह्या का घेताय असा प्रश्न उपस्थित केल्यानं वातावरण तापलं. कार्यकर्त्यांनी महिलेला गप्प करण्याचा प्रयत्न केला, मात्र ती अधिकच संतापली. महिलेनं थेट काँग्रेसवर टीका करत म्हटलं की काँग्रेस हा बूथ चोरणारा पक्ष आहे. नरेंद्र मोदी सरकारवर आरोप लावण्याचा त्यांना अधिकार नाही. या वक्तव्यानंतर या ठिकाणी उपस्थित नागरिकांमध्ये चर्चा रंगली. काहींनी महिलेच्या प्रतिक्रियेचं समर्थन केलं तर काहींनी काँग्रेस कार्यकर्त्यांची बाजू घेत वाद घालण्याचा प्रयत्न केला. मोदीजी को चोर क्यों बोलते हो, क्या चोरी की है उन्होंने, असा प्रश्न उपस्थित करत महिलेनं काँग्रेस कार्यकर्त्यांना सुनावलं. दरम्यान या महिलेनं ठाकरे गट आणि मनसेवर निशाणा साधत म्हटलं की शिवसेना ठाकरे गटानं मुंबई महापालिका लुटली आहे. त्या काळात ठाकरे गट आणि मनसे दोन्ही पक्ष शून्य होतील. या घटनेमुळे काँग्रेसच्या स्वाक्षरी मोहिमेला अनपेक्षित वळण मिळालं असून ठाण्यात राजकीय चर्चेला चांगलंच उधाण आलंय.